हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा करतो. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना अर्पित करतो, ज्यांनी संपूर्ण देशामध्ये जल, जमीन आणि जंगल वाचवण्याकरता इंग्रजांना सळो की पळो करून सोडलं आणि इंग्रजांना जयीस्थळी काष्टी पाषाणी ज्यांचा चेहरा दिसायचा आणि इंग्रज घाबरायचे ते भगवान बिरसा मुंडा यांच्या चरणी नतमस्तक होतो. आज आपल्या या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धांकरता मंचावर उपस्थित आपल्या या विभागाचं नेतृत्व करणारे राज्याचे आदिवासी विकास मंत्री सन्माननीय अशोक उईकेजी, आपले या विभागाचे सचिव विजय वाघमारेजी, मंचावर उपस्थित मायाती इवनाते, रवींद्रजी ठाकरे, उत्तमराव इंगळे, दिनेशजी शेडाम, श्यामजी धुर्वे, कृष्णरावजी परतेकी, विवेकजी नागभिरे, सुरेशजी पुंगाटी, दिनेशजी पाटील, विनोद मसराम, सर्वच मंचावरील मान्यवर, या ठिकाणी उपस्थित सर्व विद्यार्थी, खेळाडू, त्यांचे शिक्षक, प्रशिक्षक आणि उपस्थित सर्व भगिनी आणि बंधूंनो, मी आदिवासी विकास विभागाचं मनापासून अभिनंदन करतो की अतिशय चांगल्या राज्यस्तरीय क्रीडा स्पर्धा नागपूरमध्ये विभागाच्या माध्यमातून आयोजित करण्यात आल्या आणि विशेषतः श्री रवींद्र ठाकरे आणि त्यांच्यासोबतची सगळी जी टीम आहे, या टीमने अतिशय चांगल्या प्रकारे याचं आयोजन केलं, त्याबद्दल त्यांचं देखील मनापासून अभिनंदन करतो. आज या सांगता समारोहामध्ये, पारितोषिक वितरण समारोहामध्ये आल्यानंतर मला या गोष्टीचा अतिशय आनंद आहे की ज्या प्रकारे आमच्या मुलांचे गुण या ठिकाणी मला पाहायला मिळाले, मग त्या ठिकाणी संविधान पाठ करणारे शिवांश असतील, किंवा वेगवेगळ्या स्पर्धा पादक्रांत करणारे आमचे स्पर्धक असतील किंवा ब्राईट माइंड्सच्या माध्यमातून आश्चर्य वाटावं अशा प्रकारे संपूर्ण डोळे बंद असताना फोटो ओळखणं, वस्तू ओळखणं, रंग ओळखणं, म्हणजे सामान्य माणसाच्या भाषेत ज्याला जादू म्हणता येईल, पण जादू नाही तर सायन्स हे त्या ठिकाणी आत्मसात करून ज्या प्रकारे आमच्या मुलांनी या सगळ्या गोष्टी आत्मसात केल्या आणि त्यांना प्रशिक्षण देणारे ब्राईट माइंड्सचे जे सगळे प्रशिक्षक आहेत ते असतील किंवा आत्ताच आमच्या समोर नृत्य सादर करणाऱ्या आमच्या छोट्या छोट्या भगिनी असतील, प्रत्येकाने केलेलं काम, दाखवलेली कला, दाखवलेलं कौशल्य.